So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा तिसरा दिवस. तर चला मी तुम्हाला आजचा पूर्ण दिवसाचा जेवढा मला दाखवता येईल तेवढा दाखवीन, कारण संध्याकाळचा मला दाखवता येत नाही, कारण की मी जॉबला जाते, त्याच्यामुळे मला काही दाखवता नाही येत. पण लास्टचे शेवटचे दिवस मी तुम्हाला शेवटपर्यंत 3 दिवस दाखवीन कंटिन्यू संध्याकाळचा वगैरे. आणि आत्ता जस्ट आरती झाली, व्हिडिओ काढायला कोण नव्हतं म्हणून आरतीची वगैरे व्हिडिओ नाही घेतली. आणि काही आमच्या बाप्पाची कंठी कशी दिसते ती नक्की सांगा तुम्ही. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो, थांबा. गाईज, जशा कंठी तुम्हाला पण पाहिजे असेल तर पुढच्या वर्षी नक्की आम्हाला DM करा, तुम्हाला कस्टमाइज करून भेटतील. आमच्या वहिनीने केले ही कंठी. तर गाईज, आता बाप्पाचं इकडे नैवेद्य दाखवते मम्मी. तर आज नैवेद्यामध्ये काय आहे? काय मम्मी?
करंजी, याची चवीची पुरी आणि शेव, कारल्याची भाजी, वाटाण्याची भाजी, वरण धर, देवाना चालवले सांग.
चवीची आणि दही भात. आणि इकडे आमच्या आई आमच्या सगळ्या इकडच्या देवांना घेऊन चालले नैवेद्य इकडं.
आज नको काढू.
अजून अजून काय काय 10 दिवसात वेगवेगळे तुम्हाला प्रकार बघायला भेटतील असेच.
चक्कर येऊ उठलोच नाही मी.
बाबा नुसत्या चक्रिया तर नाही बायकांना काय आणले
बघ.
इकडं. दीदीनी पण वरण भात, दही भात, आलूवडी, करंजा सगळे सेमच केले का काय? हा, सगळे सेम केले का तुम्ही? आमच्याकडे पण हेच होतं आज.
काय माहिती. गवार भोपला भेंडा माठ होती.
नव्हतं तेव्हा नव्हता. इकडे जास्त प्रकार आहेत तुमच्याकडे.
अरे वा.
तर काही जात आलेले आहेत आमच्या शिरडोनच्या वहिनी आणि भाऊ इकडं. कधी पण फोन करून नाही येत, डायरेक्ट अचानक येतात. बस आता जेवून जा डायरेक्ट. हे तिकडं आमच्या मम्मी सही घेतलेत करंजा बनवायला.
रव्याच्या
रव्याच्या करंजा चालू आहेत इकडं.
परत शंकरपाळ्या,
अजून काय काय बनवायचे?
शंकरपाळ्या, करंजा, लाडू, रव्याचे लाडू, बेसनचे लाडू.
लाडू, रव्याचे लाडू, बेसनचे लाडू. तो डबा काढ ना दाखव. बघ वरती झालेला आहे बघ,
ते पण झालेले आहेत का?
हा, झालेलं आहे.
वरचा डब्बा आहे बघ.
इथं काय वरती डबा आहे.
थांबा गाईज, दाखवतो तुम्हाला. तर गाईज इकडे लाडू पण झालेले आहेत. मागाशी मी व्हिडिओ नाही घेतली. हे बेसनचे आहेत इकडं आणि इकडे रव्याचे आहे.
अजून काही काही बाकी आहे, मी तुम्हाला जसं दाखवत जाईल. आमच्या आत्यांची तो वगैरे जायचं होतं मला तिकडं. म्हणजे आता एक आत्यांचं दाखवला, एक आत्यांचा बाकी होता गणपती दाखवायचा. काल काय दाखवायला भेटला नाही, धावपळीमुळं. त्यांचा जाम म्हणजे जाम मोठा गणपती असतो दगडूशेठ. तर तुम्हाला मी नक्की तो उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण की मी आता झोपलेलो आणि पाऊस पण जाम होता, बाहेर पण निघता नव्हता येत. आणि आता आपली जाण्याची वेळ आली जॉबला, त्यामुळे मला काय पूर्ण रात्रीचा वगैरे शूट करता नाही येत. तर चला लास्टचे 3 दिवसाचे मी नक्की दाखवेन, कारण की 3 दिवस मला सुट्टी आहे. आणि आता मी चाललो आहे जॉबला. जे काय मी कधी कधी फुटेज जर टाकले तर ते कोणाला तरी घ्यायला सांगलेले असतील. आणि तर कंठी कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा मला बाप्पांची. जाम कमेंट आली कंठीसाठी, तर तुम्हाला पण पुढच्या वर्षी जर कंठ्या अशा वेगवेगळ्या पाहिजे असतील तर नक्की DM करा. तर चला, जर पुढचे शॉर्ट्स मला घेता आले फुटेज तर मी या ब्लॉगमध्ये टाकीन, नाहीतर इथूनच बाय बाय करीन.